सावंतवाडी नगर परिषदेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक पाचचे भाजपा पक्षाचे नगरसेवक पदाचे अधिकृत उमेदवार माजी नगरसेवक सुधीर आडीवडेकर यांनी श्रीदेव नरसोबा मंदिरात श्रीफळ वाढवून प्रचाराचा शुभारंभ केला. सावंतवाडी शहर विकासाचे विजन ठेवून आम्ही ही निवडणूक लढवित आहोत, त्यामुळे आम्ही या ठिकाणी भरघोस मतांनी निवडून येऊ असा विश्वास नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रद्धा भोसले यांनी यावेळी व्यक्त केला.
मी श्रद्धा भोसले आज पाटेकर आणि उपरलकर देवताचा आशीर्वाद घेऊन आज सावंतवाडी नगर अध्यक्षाच्या पदासाठी बीजेपी मधून अर्ज दाखल केला आहे. अ, माननीय देवेंद्र फडणवीसजी, नारायण राणेजी, रवींद्र चव्हाणजी, नितेश राणेजी आणि बाकीचे नेतेच्या आशीर्वादनी आज आम्ही सर्वांनी बीजेपीचा अर्ज दाखल केला आहे. आम्हाला आशा आहे की सावंतवाडीचे लोक आम्हाला आशीर्वाद देतील आणि सपोर्ट करतील. आम्हाला सावंतवाडीला सुंदर आणि विकसित करायचं आहे आणि त्याच्यासाठी आम्हाला एक टाइम संधी भेटली तर आम्ही ते करून दाखवेल. आमच्या जे स्वप्न आहे की सावंतवाडीला पूर्ण एकदा सुंदरवाडी करायचं आहे, तर हे ते आम्ही नक्की सार्थ करून दाखवूया. पहिला तर आपल्या महिलांसाठी सेफ्टी वाढवायची आहे. अ, दुसरी गोष्टी हे की सावंतवाडीना अजून सफाईची गरज आहे, तर अजून डस्टबिन्स आणायचे आणि रोजगार रोजगार खूप महत्वाचा आहे की आपल्या महिलांना खूप काम करायचं आहे पण संधी नाही भेटत, तर आपण रोजगार कसं वाढू शकते ते मी बघणार. आणि आपला सावंतवाडी काय आहे क- ते कधी पण पाठी नाही राहणार. आपण सावंतवाडीला ग्लोबल मॅपवर लावूया, ते माझे शब्द आहे. नमस्कार.
सावंतवाडी प्रभाग क्रमांक पाच मधील मतदारांशी घरोघरी जाऊन गाठीभेटी जास्त जोर देण्यात आल्याचे दिसत होते. यावेळी नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्रद्धा भोसले यांच्यासह लखनराजे भोसले, नगरसेवक पदाचे उमेदवार सुधीर आडीवडेकर, सुदेश नेवगी, नागेश जगताप, मंगेश बांदेकर, संतोष बांदेकर, सिद्धी आडीवडेकर, मेघा दुबळे, दुलारी रांगणेकर, शुभांगी पांगाम, मिलन पांगाम आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. पंकज मडे, janshakti, Sawantwadi.